जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 15वा आत्मदशक समास 9वा पिंडोत्पत्ती निरूपणनाम. श्रीराम समर्थ. चौखाणीचे प्राणी असती, अवघे उदकेची वाढती, ऐसे होती आणि जाती असंख्यात. तत्वांचे शरीर झाले, अंतरात्म्या सगट वळले, त्यांचे मूळ जो शोधिले तो उदकरूप. शरत्काळीची शरीरे पीळ पिळो झिरपती निरे, उभय रेते एकत्रे मिसळती रक्ती. अन्नरस देहरस रक्त रेते बांधे मुस, रसद्वय सावकाश वाढू लागे. वाढता वाढता वाढले, कोमळाचे कठीण झाले, पुढे उदक पैसावले नाना अवयवी. संपूर्ण होता बाहेरी पडे, भूमीस पडता मग ते रडे, अवघ्याचे अवघेच घडे ऐसे आहे. कुडी वाढे कुबुद्धी वाढे, मुळापासून अवघेच घडे, अवघेच मोडे आणि वाढे देखत देखता. पुढे अवघियांचे शरीर दिवसेंदिवस झाले थोर, सुचो लागला विचार काही काही. फळामध्ये बीज आले, तेणे न्याये तेथे झाले, ऐकता देखता उमजले सकळ काही. बीजे उदके अंकुरती, उदक नसता उडून जाती, एके ठाई उदक माती होता बरे. दोहींमध्ये असता बीज, भिजोन अंकुर सहज, वाढता वाढता पुढे रीज उदंड आहे. इकडे मुळ्या धावा घेती, तिकडे अग्रे हेलावती, मुळे अग्रे द्विधा होती बीजापासुनी. मुळ्या चालिल्या पाताळी, अग्रे धावती अंतराळी, नाना पत्री पुष्पी फळी लगडली झाडे. फळांवडील सुमने, सुमनांवडील पाने, पानांवडील अनुसंधाने काष्टे अवघी. काष्टांवडील मुळ्या बारीक, मुळ्यांवडील ते उदक, उदक आळोन कौतुक भूमंडळाचे.
याची ऐसी आहे प्रचिती, तेव्हा सकळांवडील जगती, जगती वडील मूर्ती आपो नारायणाची. तया वडील अग्निदेव, अग्निवडील वायोदेव, वायोदेवा वडील स्वभाव अंतरात्म्यांचा. सकळांवडील अंतरात्मा, त्यासी नेणे तो दुरात्मा, दुरात्मा म्हणजे दुरी आत्मा अंतरला तया. जवळी असोन चुकले, प्रत्ययास नाही सोकले, उगेची आले आणि गेले देवाच करिता. म्हणून सकळांवडील देव, त्यासी होता अनन्य भाव, मग हे प्रकृतीचा स्वभाव पालटो लागे. करी आपुला व्यासंग, कदापि नव्हे ध्यानभंग, बोलणे चालणे व्यंग पडोच नेदी. जे वडिले निर्माण केले, ते पाहिजे पाहिले, काय काय वडिली केले किती पहावे. तो वडील जेथे चेतला, तोची भाग्यपुरुष झाला, अल्पचेतने तयाला अल्पभाग्य. तया नारायणाला मनी, अखंड आठवावे ध्यानी, मग ते लक्ष्मी तयापासुनी जाईल कोठे. नारायण असे विश्वी, त्याची पूजा करीत जावी, या कारणे तोषवावी कोणीतरी काया. उपासना शोधून पाहिली, तो ते विश्वपाळीती झाली, न कळे लीला परीक्षिली न वचे कोणा. देवाची लीला देवे वीण, आणीक दुसरा पाहे कोण, पाहणे तितुके आपण देवची असे. उपासना सकळा ठाई, आत्माराम कोठे नाही, या कारणे ठाई ठाई रामे आटोपिले. ऐसी माझी उपासना, आणिता न ये अनुमाना, नेऊन घाली निरंजना पैलीकडे. देवाकरिता कर्मे चालती, देवाकरिता उपासक होती, देवाकरिता ज्ञानी असती किती एक. नाना शास्त्रे नाना मते, देवची बोलीला समजते, नेमका नेमक व्यस्ता व्यस्ते कर्मानुसार.
देवास अवघे लागे करावे, त्यात घेऊ ये तितुके घ्यावे. अधिकारा सारिखे चालावे म्हणजे बरे. आवाहन विसर्जन ऐसेची बोलिले विधान, पूर्वपक्ष झाला येथून सिद्धांत पुढे. वेदांत सिद्धांत धादांत प्रचित प्रमाण नेमस्त, पंचीकरण सांडून हित वाक्यार्थ पहावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पिंडोत्पत्ती निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.